नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही बैलजोडी आलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहिली जोडी आहे अरविंद भाऊ चौधरी, राहणार घाटंजी तालुक्यातील दादा. आणि इथं मोबाईल नंबर दिला आहे अरविंद भाऊचा. जोडीविषयी अधिक माहिती आणि जोडीची किंमत आपण या नंबरवर कॉल करून विचारू शकता. अरविंद भाऊ घाटंजी बैल बाजारमध्ये दावण असते यांची. व्यापारी आहेत, चांगले बैल ठेवतात आणि खात्रीशीर व्यवहार केला जातो. तर नक्की अरविंद भाऊला कॉल करा या बैलासाठी. गोरेच आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे अर्जुन जाधव, राहणार धारमोहा. किंमत ठेवली आहे 85,000. मोठे बैल आहे, सर्व कामाची खात्री दिली आहे दादांनी. तांबड्या आणि धामण्या रंगामधले गावरान मोठे बैल, सर्व कामाची खात्री दिली आहे, न मारण्याची खात्री दिली आहे. बैल पाहू शकता तुम्ही, व्यवहार खात्रीशीर केला जाईल. ठीक आहे, बैल बघा. त्याच्यानंतर सुद्धा आपल्याकडे जोडी आलेली आहे. पुढची जोडी आहे नवल भाऊ राठोड, चार दात गोरे, 4-6 दात गोरे आहेत आणि कामाची पूर्ण गॅरंटी दिली आहे दादांनी. खात्रीशीर व्यवहार केला जाईल जोडीचा. 75,000 रुपये किंमत सांगितली आहे. गावरान पांढरे गोरे आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर नवीन भाऊला कॉल करा. त्याच्यानंतर त्याच गावावरून आपल्याकडे आलेले आहे हे गोरे दादाचे. इथं मालकाचा मोबाईल नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. तांबड्या धामण्या रंगामधले गोरे आहे आणि सुंदर गोरे आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आले आहे खिल्लार जातीची कालवड, 2 वर्षाची कालवड आहे. सूरज जोगदंडे, राहणार घाटोडी यांची कालवड आहे. मोबाईल नंबर दिला आहे, दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण या कालवडीचा व्यवहार करू शकता. शांत स्वभावाची कालवड आहे. तर बघा, कोणाला जर आवडली तर नक्की या नंबरवर कॉल करून आपण या कालवडीचा व्यवहार करू शकता. त्यानंतर आणखी एक जोडी आपल्याकडे आली आहे मित्रांनो. गाव चिकणी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. रोहित भाऊ कुडले यांची जोडी आहे. 4 दात 6 दात गोरे आहेत, कामाची खात्री आहे आणि 1,60,000 रुपये किंमत सांगताय. तर बघा, कोणाला आवडली तर नक्की कॉल करा.